नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं औद्योगिक प्रशिक्षण संस्था महाराष्ट्र या महाराष्ट्राच्या एकमेव विश्वसनीय चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण I T आयचा जो ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म जो आहे तो भरत असताना बरेचसे विद्यार्थी चुका करतात, तर ह्या चुका टाळायच्या आहेत जेणेकरून तुम्हाला ॲडमिशन घेताना कुठलीही अडचण येणार नाही. या ठिकाणी मी डिस्क्लेमर देत आहे, डिस्क्लेमर तुम्ही वाचून घ्यायचा आहे. क्रिएटिव्ह डिजिटल ग्रुप बॅचेस ही एक बीडमधील अग्रगण्य संस्था आहे जी पाचवी ते दहावी सी बी एस ई आणि I C S सीचे कोचिंग क्लासेस बीड शहरामध्ये चालवत असते. जर कोणाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर खाली दिलेल्या कॉन्टॅक्टवरती त्यांच्याशी संपर्क साधू शकता. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, खूप दिवस झाले विद्यार्थी या संभ्रमात आहेत की ऑनलाईन फॉर्म कधी सुरू होणार आहेत. तर येत्या दोन दिवसात ऑनलाईन ॲप्लिकेशनचं ऑफिशियल नोटिफिकेशन तुम्हाला I T आयच्या ऑफिशियल वेबसाईटवरती प्रकाशित झालेलं दिसेल. त्यानंतर तुम्हाला I T आयचा जो ऑनलाईन ॲप्लिकेशनचा फॉर्म आहे तो भरायचा आहे. तो भरत असताना विद्यार्थी खूप साऱ्या चुका करतात, तर त्या चुका टाळायच्या आहेत जेणेकरून तुम्हाला I T आयचीमध्ये ॲडमिशन घेत असताना कुठलीही अडचण येणार नाही. ही संपूर्ण प्रोसेस जी असते ही ऑनलाईन प्रोसेस असते, त्यामुळे इथं कुठेही चूक करायला आपल्याला वाव नाही. त्याच्यामुळे चुका करू नका, जेणेकरून तुम्हाला परत अडचणींना सामोरं जावं लागेल. ठीक आहे, तर पहिल्यात महत्त्वाची सगळ्यात मोठी चूक जी विद्यार्थी करत असतात ती आहे अशी आहे की एक विद्यार्थी एक फॉर्म भरत असताना तो फॉर्ममध्ये काही चुका करतो आणि फॉर्म नंतर परत परत भरत राहतो. ठीक आहे, तर एका वेळेस तुम्हाला एका मोबाईल नंबरवरून एकच फॉर्म भरता येईल, म्हणजे तुम्ही एका वेळेस एकच फॉर्म भरू शकता, डबल फॉर्म तुम्हाला भरता येणार नाही. तर सगळ्यात महत्त्वाची ही काळजी घ्यायची आहे की तुम्हाला एकच एका विद्यार्थ्याला एकच फॉर्म भरता येईल. दुसरी महत्त्वाची चूक जी विद्यार्थी करत असतात ती असं आहे, फॉर्म भरत असताना चुकीची माहिती भरली जाते. बऱ्याचशा वेळेस तुम्ही फॉर्म भरत असताना तुम्ही कुठल्या तरी इंटरनेट कॅफेवरती सगळे डॉक्युमेंट जमा करून देतात आणि ते फॉर्म भरतात, तर अशा वेळेस चुका व्हायचे चान्सेस असतात. तर स्पेलिंग मिस्टेक्स फॉर्म भरत असताना करू नका. आधारवरची माहिती जसेल तशी भरा. मार्कशीटवरची जी तुमच्या दहावीच्या मार्कशीटवरची जी माहिती आहे ती व्यवस्थित भरा. आईचं नाव, वडिलांचं नाव, आधार नंबर, जी जी काही तुम्ही माहिती अप्लाय करत असताना भरत असता ती व्यवस्थित काळजीपूर्वक भरायची आहे आणि आपल्यासमोर बसून तो फॉर्म भरून घ्यायचा आहे आणि फॉर्म भरल्यानंतर ती व्यवस्थित प्रिंटआउट काढून घ्यायची आहे. ठीक आहे, तर फॉर्म भरताना कुठलीही चुकीची माहिती भरू नका, नाहीतर तुमचं फॉर्म कन्फर्मेशन करत असताना तुमचा फॉर्म कन्फर्म होणार नाही. त्यामुळं फॉर्म भरत असताना व्यवस्थित काळजीपूर्वक फॉर्म भरायचा आहे, कोणतीही चुकीची माहिती भरली गेली नाही पाहिजे.
तिसरी महत्त्वाची मुद्दा की रजिस्ट्रेशन नंबर हाच तुमचा काय असतो, युजर I D असतो. तसेच त्यावेळेस जो पासवर्ड तुम्हाला इंटरनेट कॅफेवाले देत असतात तर तो व्यवस्थित लिहून घेत चला. तुमचा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तोच तुमचा लॉग इन I डीचा युजर I D असतो आणि त्या ठिकाणी जो पासवर्ड देतात तो पासवर्डसुद्धा व्यवस्थित द्या. शक्यतो at the rate capital P A double small A double S आणि वन टू थ्री असा साधा सरळ सोपा पासवर्ड ठेवा. जास्त कॉम्प्लिकेटेड पासवर्ड बनवू नका, जेणेकरून तुम्हाला परत लॉग इन करताना अडचणी येतात आणि मग फॉरगेट पासवर्ड करा आणि बाकीच्या भानगडी करण्यापेक्षा तुम्ही आत्ताच पासवर्ड सोपा ठेवा आणि रजिस्ट्रेशन नंबरही व्यवस्थित लिहून ठेवत चला, जेणेकरून प्रत्येक वेळेस तुम्हाला लॉग इन करताना कुठलीही अडचण येणार नाही. चौथी महत्त्वाची चूक, एका मोबाईल नंबरवरती तुम्ही एकच अर्ज भरू शकता, त्याच्यामुळे प्रत्येक वेळेस मोबाईल नंबर चेंज करता येणार नाही. एका मोबाईलवरती एकच नंबर आणि तो मोबाईल नंबर जो आहे तो जो तुम्ही देणार आहात, दोन मोबाईल नंबर देत असता त्यापैकी पहिला जो मोबाईल नंबर आहे तो I T I ॲडमिशनची प्रोसेस संपूर्ण पूर्ण होईपर्यंत, तुमचं ॲडमिशन पूर्ण होईपर्यंत हा मोबाईल नंबर तुमचा चालू अवस्थेत पाहिजे, त्याच्यावरती एस एम एस यायला पाहिजे, त्याच्यावर ओ टी पी यायला पाहिजे. त्याच्यामुळं जो पहिला मोबाईल नंबर द्याल तो व्यवस्थित द्या, जेणेकरून तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. जो पहिला मोबाईल नंबर द्याल तर त्यालाच प्रायमरी मोबाईल नंबर असं म्हटलं तर तो खूप महत्त्वाचा असतो. त्याच्यावरती संपूर्ण एस एम एस, अलॉटमेंट लेटरची माहिती, O T P, merit list number, provisional merit list number, final merit list number अशी संपूर्ण माहिती याच मोबाईल नंबरवरती येत असते. त्याच्यामुळे तो मोबाईल नंबर खूप महत्त्वाचा आहे, तो बदलता येत नाही. त्याच्यामुळे काळजीपूर्वक मोबाईल नंबर द्या. नंतर फॉर्ममधील माहिती काळजीपूर्वक तपासा आणि मगच ऑनलाईन पेमेंट करा, त्याची पावती सोबत ठेवा. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही ऑनलाईन फॉर्म फिलअप केलेली सगळी माहिती व्यवस्थित भरलेली आहे, त्यानंतर ती माहिती परत एकदा प्रिंटआउट करून व्यवस्थित तपासून बघा, ती काळजीपूर्वक चेक करा. त्याच्यानंतरच तुम्ही काय करायचं, ऑनलाईन पेमेंट करायचं आहे. ऑनलाईन पेमेंट केल्यानंतर पेमेंट केल्याची स्लिप, म्हणजे पेमेंट केल्याची स्लिप तुमच्याकडे आली म्हणजेच तुमचं पेमेंट झालेलं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तुमचा फॉर्म जो भरला त्या फॉर्मची भरलेल्या फॉर्मची प्रिंट, पेमेंटची स्लिपची प्रिंट, या दोन प्रिंट्स तुम्हाला सोबत घ्यायच्या आहेत. ठीक आहे. त्यानंतर सातवा महत्त्वाचा मुद्दा, फॉर्म भरल्यानंतर फॉर्मची प्रिंटआउट घ्यायची आहे, ती की तुम्हाला मी आता डिस्कस केलेलं आहे, ती काळजीपूर्वक घ्या. त्याच्यानंतर फॉर्म कन्फर्म करण्यापूर्वी, आता फॉर्म तुम्ही भरलेला आहे, फॉर्म तुम्हाला काय करायचं आहे, कन्फर्म करायचा आहे. कन्फर्म करायचं आहे म्हणजे फॉर्म आणि इतर डॉक्युमेंट्स, ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन तुम्हाला काय करायचं, गव्हर्नमेंट I T I कॉलेजमध्ये जायचं आहे. त्यासोबत जे कुठले कुठले डॉक्युमेंट्स लागतील त्याचा सविस्तर व्हिडिओ येत्या दोन दिवसात चॅनलवरती अपलोड केला जाईल, तो व्यवस्थित पहा. त्याच्यानंतर डॉक्युमेंट्सचा एक ओरिजिनल डॉक्युमेंटचा एक सेट आणि झेरॉक्स डॉक्युमेंटचा एक सेट असे संपूर्ण कॉ डॉक्युमेंट्स घेऊन तुम्हाला I T I कॉलेजमध्ये जायचं आहे. गव्हर्नमेंट I T I कॉलेजमध्ये किंवा प्रायव्हेट I T I कॉलेजमध्ये जायचं आहे. त्या ठिकाणी ते तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स चेक करतील, त्याच्यानंतर झेरॉक्स डॉक्युमेंटची तिथं त्यांच्याकडे सबमिट करतील. फॉर्म कन्फर्म केल्याची एक स्लिप आणि फॉर्म जमा झालेले आहे याची एक स्लिप, अशा दोन स्लिप्स तुम्हाला दिल्या जातील. आणि या दोन स्लिप्स जमा झाल्यानंतर तर तेव्हाच तुमचा फॉर्म आत्ता सबमिट झालेला आहे. फॉर्म कन्फर्म झाल्याशिवाय फॉर्म सबमिट होत नाही. मागच्या वर्षी बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला पण फॉर्म कन्फर्म केला नाही. जर फॉर्म कन्फर्म केला नाही तर तुम्हाला कुठल्याही I T आयच्या राऊंडमध्ये म्हणजे कॅप राऊंडमध्ये समाविष्ट करण्यात येणार नाही. म्हणजे तुमचा फॉर्मच तुम्ही केलेला नाही किंवा फॉर्म तुम्ही भरलेलाच नाही असा अर्थ होतो. फॉर्म ऑनलाईन अप्लाय करा, फॉर्म व्यवस्थित चेक करा, फॉर्मची पेमेंट व्यवस्थित करा. पेमेंट केल्यानंतर त्याच्यानंतर डॉक्युमेंट्स घेऊन कॉलेजमध्ये जाऊन तो फॉर्म कन्फर्म करा. ही संपूर्ण प्रोसेस व्यवस्थित काळजीपूर्वक करायची आहे. फॉर्म कन्फर्म केल्याशिवाय तुमचा अर्ज ग्राह्य धरला जात नाही. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे विद्यार्थी मित्रांनो, काळजी द्यायची आहे याच्याकडे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या विद्यार्थी मित्रांसोबत, गरजू विद्यार्थ्यांसोबत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना कुठलीही अडचण येणार नाही. Thank you very much.